रोहे रेल्वे मार्गाजवळील डॉक्टर सी डी देशमुख कॉलेजला लागून व नागरी वस्तीत असणाऱ्या भंगार गोडाऊनला शनिवारी दुपारी भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीवर वेळीच नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन दलाला यश आल्याने कॉलेज व त्यालगत असणारी नागरी वस्ती बचावली, अन्यथा जीवावर बेतले असते. या आगीची महसूल, रेल्वे, पोलीस व सर्वात महत्त्वाचे रोहे नगरपरिषद यांनी वेळीच दखल घेत येथील सर्वच भंगार गोडाऊनवर कारवाई करणे गरजेचे आहे. भविष्यात पुन्हा असा अग्निप्रलय झाला तर सार्वजनिक व खाजगी मालमत्तेचे नुकसान होत अनेक निष्पाप जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. शनिवारच्या घटनेनंतर प्रशासन काय करते याकडे स्थानिक रहिवाशांचे लक्ष लागले असून भविष्यात अशी घटना घडल्यास त्यास संबंधित प्रशासनातील अधिकारीच जबाबदार असतील असे नागरिकांकडून बोलले जात आहे. रोहे शहरात कुंडलिका नदीच्या काठी शेख गाजी सलाउद्दीन बाबा दर्गा परिसरात याआधी सर्व अनधिकृत भंगार गोडाऊन होते. राजकीय व प्रशासकीय वरदहस्तामुळे यावर कारवाई करण्यास टाळाटाळ करण्यात येत होती. अखेर रोहे शहरातील सर्व पत्रकार व पर्यावरणप्रेमी नागरिकांनी एकत्र येत भंगार हटाव, कुंडलिका बचाव मोहीम हाती घेतल्यानंतर येथील सर्व भंगार गोडाऊन हटविण्यात आले. मात्र त्यानंतर या सर्व भंगार व्यावसायिकांनी आपला मोर्चा अष्टमी व खारी या शहराच्या प्रवेशद्वाराजवळील खाजगी मोकळ्या जागा भाड्याने घेत तिकडे वळवला. यातील अष्टमी येथील भंगार गोडाऊन हे सुरुवातीपासून वादग्रस्त ठरले असून सार्वजनिक व खाजगी मालमत्तांचे नुकसानीस कारणीभूत ठरणारे आहेत. आज या भागात दोन पेट्रोल पंप, एक घरगुती गॅस सिलेंडर गोदाम, एक C N G pump, railway station, college, railway व राज्यमार्ग यांना लागून जवळपास दहा भंगार गोडाऊन आहेत. यासोबतच अष्टमी व रोहे रेल्वे स्थानकाजवळील नवीन वसाहत अशी नागरी वस्ती आहे. असे असतानाही प्रशासन या ठिकाणी दररोज वाढत असणाऱ्या भंगार गोडाऊनवर कोणताही अंकुश ठेवताना दिसत नाही. या भंगार गोडाऊनमध्ये रासायनिक कचरा मोठ्या प्रमाणात साठवण्यात येतो. यासोबतच कारखान्यांमधील लोखंडी टाक्या व तत्सम वस्तूंचे गॅस कटरने तुकडे करण्यात येतात. हे सर्व येथील आजूबाजूची परिस्थिती पाहता धोकादायक आहे. डॉक्टर सी डी देशमुख कॉलेजला लागूनच असलेल्या एका भंगार गोडाऊनमध्ये शनिवारी दुपारी असे कटिंग व वेल्डिंग काम सुरू असताना उडालेल्या ठिणगीमुळे गोदामात असलेल्या कचऱ्याने पेट घेतला. काही क्षणात या आगीने उग्ररूप धारण करत संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले. यामुळे स्थानिकांची धावपळ उडाली व त्यांच्यामध्ये घबराट निर्माण झाली. योगायोगाने त्या दिवशी कॉलेजमध्ये कोणत्याही परीक्षा नसल्यामुळे विद्यार्थी नव्हते, अन्यथा मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आग लागताच मोठमोठे स्फोट झाले. या गोडाऊनपासून शंभर मीटर अंतराच्या आत रेल्वे ट्रॅक आहे. आजची आग ही प्रशासनास भविष्यातील गंभीर घटना टाळण्यासाठी सावधानतेचा इशारा करून देणारी आहे. त्यामुळे या आगीची दखल घेत सार्वजनिक व खाजगी मालमत्ता रक्षण व जीवितहानी टाळण्यासाठी या सर्व भंगार व्यावसायिकांवर तातडीने कारवाई करणे गरजेचे आहे. यापुढेही जर कारवाई न करता या भंगार माफियांची पाठराखण मुख्यतः रोहा नगरपरिषद, महसूल, पोलीस प्रशासनाने केल्यास भविष्यात घडणाऱ्या घटनेस तेच जबाबदार असतील.
Janoday करिता अमोल पेणकर, रोहे.